नमस्कार, आज आपण बघतोय डाळिंबाचा ज्यूस कसा बनवायचा. त्यासाठी मी इथं दोन डाळिंब सोलून घेतलेले आहेत. तर इथं घेतलं आहे ज्युसरचं भांडं, तर त्यामध्ये हे संपूर्ण डाळिंबाचे दाणे टाकायच्या टाकायचे आहे. त्यानंतर इथं घेतलेली आहे मी चार ते पाच छोटे चमचे साखर. तर साखर तुम्ही आवडीप्रमाणे पण घेऊ शकता तुमच्या. तसे पण डाळिंब खूप जास्त गोड असतात, त्यामुळं मी साखर एवढीच घेतलेली आहे. आणि यामध्ये तुम तुमच्याकडं जर आईस क्यूब असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. मी इथं थंडगार फ्रीजचं पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास, तर ते यामध्ये टाकायचं आहे. आता याला एक झाकण लावायचं आणि हे मिक्सरला आपल्याला फिरवायचं आहे. तर हे मिक्सरला फिरवत असताना ऑन ऑफ करत फिरवायचं आहे, म्हणजे जे आतले डाळिंबाचे पांढरे दाणे असतात ते जास्त बारीक नाही झाले पाहिजे, नाहीतर ज्यूसची चव चांगली लागणार नाही. आता आपण ऑन ऑफ करत याचा ज्यूस बनवून घेऊया. तर ऑन ऑफ करत आपण हे बारीक केलेलं आहे, पाहू शकता. आणि यातले जे पांढरे दाणे आहे तर ते असेच आहेत, बारीक नाही होऊ दिले मी जास्त, नाहीतर मग ते ज्यूसमध्ये चांगले लागणार नाही. तर आता आपण ज्यूस गाळून घेऊया. इथे एक मी चाळण घेतली आहे आणि इथे एक भांडं घेतलेलं आहे ज्यूस गाळण्यासाठी. तर आता आपण या चाळणीमधून संपूर्ण ज्यूस गाळून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित गाळून घेऊ. तर पाहू शकता मस्त असा आपला ज्यूस इथं तयार झालेला आहे. आता मस्त असा आपला डाळिंबाचा ज्यूस आता आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊया. पाहू शकता मस्त कलर आलाय आणि छान दिसत आहे थंडा थंडागार. तर तुम्ही हा लहान मुलांना पण जर दिला तर ते आवडीने असा ज्यूस पेतील. तर कशी वाटली तुम्हाला माझी ज्यूसची रेसिपी मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.